ठाणे मुंबई मार्गे येत असाल तर सर्वप्रथम ठाण्यातनं येताना आपल्याला मानकोली ना नाका लागेल. त्यानंतर आज आहे Vadpe Interchange. आपण मुंबई ठाण्याहून आल्यावर आपल्याला इथनंच समृद्धी महामार्गावर प्रवेश करणे. हे sub interchange, Vadpe sub interchange अगोदर जे दाखवला ते Vadpe Interchange. शासन लवकरात लवकर समृद्धी महामार्ग सुरू करण्याच्या प्रयत्नात आहे. हा उतरण्यासाठी रस्ता आहे मुंबईला जाण्यासाठी समृद्धीवरून आल्यावर. आणि हा जो मधला पट्टा आहे, दगड वगैरे लावलेले आहेत, तो मधला पट्टा आपण मुंबई ठाण्याहून आल्यावर समृद्धीवर जाण्यासाठी. आपण मुंबई नाशिक महामार्गावर आहोत, ज्याला जसे की आपण आता काही मिनिटापूर्वी बघितलं igatpuri highway म्हणून देखील बोर्ड लावण्यात आलेला आहे. वडपे टेकडी हा वडपे टेकडीचा भाग आहे आणि इथे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे. हे बघा, आणि टेकडी तोडली फोडली गेलेली आहे, जी अकोलीपर्यंत जाते. आणि या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला आपला नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग कनेक्ट होतो. तर इथून नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर कसे जायचे त्या सांगतो. ही जी दिल्ली मुंबई एक्सप्रेसची एक्सप्रेसवेचा जो रस्ता आहे जो आता बनत आहे, तिथून इथेच पुढे एकाच किलोमीटर अंतरावर saidhara इंटरचेंज आहे. हे बघा, इथे बोर्ड पण लागले, I H P L welcome you again, national highway three, Igatpuri highway private limited. म्हणजे bhiwandi असताना देखील इगतपुरीचे बोर्ड लागलेले आहेत की igatpuri highway हा पहिले ज्याला आम्ही मुंबई नाशिक महामार्ग म्हटले जाते. या मुंबई नाशिक महामार्गावरनं इथून साईधाराजवळनं, हे साईधाराजवळ आपण आलेलो आहे. इथून इंटरचेंज बनणार आहे, इंटरचेंज बनत आहे जो आपल्याला नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला सोडणार आहे. त्या अनुषंगाने मुंबई नाशिक महामार्गाचे इगतपुरी महामार्ग, igatpuri highway असं नामकरण झालं आहे बहुतेक. त्यामुळे तो igatpuri highway चा आपण बोर्ड पाहिलेला आहे आणि आपण साईधारापर्यंत आलेलो आहे. इथे saidhara लॉजिस्टिक आणि saidhara लॉजिस्टिकच्या एक्झॅक्ट समोर, बरोबर समोरच्या पट्ट्यात इंटरचेंज आहे, saidhara इंटरचेंज. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी असणारे इंटरचेंज इथे, ज्याला Vadpe Interchange म्हटले जाते, इथे कामे चालू आहेत. इथनं असा वळसा घेऊन रस्त्याच्या त्या बाजूला जाऊन जो सब इंटरचेंज बनत आहे पुढे, तिथनं मग आपल्याला समृद्धी महामार्गावर जाता येईल. सध्या आपण वडपे इथे saidhara saidhara जवळ आहे. saidhara तुम्ही सर्च केला तरी लगेच समजेल.
सध्या समृद्धी महामार्गासाठी कामे खूप जोराने सुरू आहेत, खूप जोरात सुरू आहेत. कारण शासन लवकरात लवकर समृद्धी महामार्ग सुरू करण्याच्या प्रयत्नात आहे. तुम्ही पाहू शकता आता मी तिथनं आलो, वर इथं पुन्हा चाललो आहे. आज आहे Vadpe Interchange. आपण मुंबई ठाण्याहून आल्यावर आपल्याला इथनंच समृद्धी महामार्गावर प्रवेश करणे. पुढे जो सबवे बनत आहे सब इंटरचेंज तिथे उतरणे आहे. आपण आता तिथे टेकडी आहे, त्या टेकडीजवरनं आपण आलो. तुम्हाला एक चक्कर मी दाखवतो. मला कामावर जायला उशीर होते तरी पण इथपर्यंत आल्यावर हे का सोडावा, ते समोरनं सूर्य दिसत असल्यामुळे दिसणार नाही, पण तुम्ही एक अंदाज लावू शकता. हे बघा इथे दगड वगैरे टाकलेले आहेत. हा बाजूचा रस्ता आहे, मी रॉंग साईडने येतो, तिकडून येतो, म्हणजे समजून येईल तुम्हाला. असं सूर्यामुळे लवकर समजून येणार नाही. हे बघा इथे भिंत आहे. आता इथून मी वळण घेतो. याच्या मागे वेअरहाऊस आहेत, ते वेअरहाऊस जोपर्यंत तोडले जाणार नाही तोपर्यंत हे कामे काय होणार नाही समृद्धी महामार्गाचे. हे बघा इथून जे तुम्हाला तीन पट्टे दिसतील. हे बघा इथे दगड लावलेले आहेत मधनं, म्हणजे हा जो पट्टा या आपण जेव्हा इकडून येऊ पडघा वगैरे किंवा कल्याणवरून येईल तेव्हा तुम्हाला इथून समृद्धीवर जाणं आहे. आणि जसे टेकडी दाखवले तोडले तर समोर काम चालू आहे तिथनं येणं आहे, ते काम चालू आहे तिकडून या मार्गे आपण मुंबईवरून आल्यावर जाणं आहे. आणि जो बाजूचा रस्ता आहे दाखवतो तुम्हाला, हा जो बाजूचा रस्ता आहे हा समृद्धीवरून आल्यावर मुंबईला जाण्यासाठी वळण घेण्यासाठीचा रस्ता आहे. हे बघा इथून डिवाइड झालाय दोन. हा उतरण्यासाठी रस्ता आहे मुंबईला जाण्यासाठी समृद्धीवरून आल्यावर. आणि हा जो मधला पट्टा आहे दगड वगैरे लावलेले आहेत, तर मधला पट्टा आपण मुंबई ठाण्याहून आल्यावर समृद्धीवर जाण्यासाठी. आणि तिकडे बाजूला अजून देखील काही दगड ठेवलेले आहेत. हे बघा मध्ये डिवाइड करण्यात आलेलं आहे. हा पडघा कल्याण मार्ग येऊन समृद्धीवर जाणारा रस्ता आहे.
आणि सध्या मुंबई नाशिक महामार्ग आणि त्याच्या मागे जे आहे ते काम सुरू आहे जोरात. बघू शकता तिकडे डांबरीकरण चालू आहे मागे. त्या रस्ता आपण जाऊन आलेलो, खूप पहिले एक व्हिडिओ टाकलेला आहे दीड दोन महिन्यापूर्वी, तो पाहू शकता. तिथे रस्ता एकदम तयार करण्यात आलेला आहे. आणि जे टेकडीजवळचा रस्ता आहे त्याच्या संदर्भात जास्त काय सांगू शकत नाही आणि शासन केव्हा कुठून कुठला रस्ता गाय गाय सुरुवात करेल याचा देखील मी सांगू शकत नाही काही, कारण सध्या तात्पुरत्या स्वरूपात तात्पुरत्या स्वरूपात असे बरेच चालू आहेत. अशा प्रकारे आपण मुंबई नाशिक महामार्गावर आहोत, ज्याला जसे की आपण आता काही मिनिटापूर्वी बघितलं igatpuri highway म्हणून देखील बोर्ड लावण्यात आलेला आहे. हे बघा, ही उतरण मुंबईकडे येणार आहे. या रस्त्याच्या वरतून बहुतेक येणं जाणं सुरू आहे. याला saidhara, saidhara लॉजिस्टिक, saidhara लॉजिस्टिकच्या एकदम समोर आपल्या समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी saidhara लॉजिस्टिकच्या एकदम समोर आपल्याला प्रवेश करणे. जर आपण ठाणे मुंबई मार्गे येत असाल तर सर्वप्रथम ठाण्यातनं येताना आपल्याला मानकोली ना नाका लागेल, त्यानंतर कल्याण bhiwandi बायपास लागेल आणि कल्याण इथे पण igatpuri highway private limited लिहिलं आहे, गो स्लो बोर्ड लावलेत, ई व्ही चार्जिंग वगैरे असे बरेचसे बोर्ड लावलेले आहेत तिथे. वर्क इन प्रोग्रेस म्हणजे बोर्ड वगैरे लावून तयार झाले, काम खूप जोरात सुरू आहे. असं होतं आपण काय बोलतो, मानकोली लागणार, मानकोली आल्यानंतर कल्याण bhiwandi बायपास लागणार. म्हणजे कल्याण bhiwandi बायपासवरनं साधारणतः बारा ते पंधरा किलोमीटरच्या मध्ये पुढे आल्यावर आपल्याला वडपे टेकडी लागणार आहे, जे आपण व्हिडिओ सुरुवातीला पाहिली. आणि तिथून एक किलोमीटर पण अंतर नाही आपल्याला समृद्धी मार्गावर जाण्यासाठी Vadpe Interchange बनत आहे ते लागणार आहे. अशा प्रकारे छोटीशी माहिती, छोटासा व्हिडिओ समृद्धी महामार्गावर कशी यावी यासाठी. हे बघा रॉंग साईड आहे, अरे बाप रे बाप. आणि हा समृद्धी महामार्ग जसे की मी तिथे आता समृद्धी मार्गावर गेलेलो, समोर दाखवला की समोर सूर्यकिरण येत आहे म्हणून दिसणार नाही, तर मी उलट्या फिरला तुम्हाला रस्ता दाखवला. समोर भिंत बांधलेली बोललेलो की या भिंतीच्या मागे वेअरहाऊसेस आहेत, ते अजून तोडणं बाकी आहे. आणि त्या वेअरहाऊसच्या पुढे गेल्यावर आपल्याला सब इंटरचेंज लागतो. त्या सब इंटरचेंजवरनं आपण समृद्धीला जाण्यासाठी उतरू शकतो किंवा दिल्ली मुंबईवरनं आलो समृद्धीवर, समृद्धी मार्गे bhiwandi नाशिकला किंवा मुंबईला जाण्यासाठी जो वळण आहे तो देखील दाखवण्यात आलेला आहे. तर त्याचा जो सब इंटरचेंज आहे तो हा इथे समोर बनत आहे, समोरच ब्रिज बनत आहे. आणि या सब इंटरचेंजचा देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर सर्व खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. हे बघा, इथे तुम्हाला काम दिसून येत असेल, इथे खड्डा केलेला आहे. खड्ड्यावर एक बाजू वरती गेली, ती बाजू म्हणजे दिल्ली मुंबईवरनं आल्यावर ज्या मुंबईला ठाण्याला bhiwandi ला असेल तर इथनं वळण घेऊन आता जिथे लाल माती होती, जिथे मी दाखवलं वडपे समृद्धी इंटरचेंज बनत आहे, तिथे उतरावे लागेल. आणि तिथनं चढल्यावर जे मागे वेअरहाऊसेस वगैरे आहेत ते तोडले का तिथून इथे उतरणे समृद्धीवर जायला. हे sub interchange Vadpe sub interchange अगोदर जे दाखवला ते Vadpe Interchange आणि दिस is sub interchange. ते कामे सध्या जोरात सुरू आहे. हे बघा, जी लाल माती जिथनं दाखवली भिंत होती वेअरहाऊस, ते तुटल्यावर इथनं आपल्याला समृद्धीला जायला मिळणार आहे. आपण जो प्रवास करत आहोत तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे वरून जे एन पी टी रोडवर म्हटले जाते. इथे देखील दोन गावांना जोडणाऱ्या ब्रिजचं काम सुरू आहे आणि त्याच्या जस्ट बाजूला दोन रस्ते एकत्र येतात. मी आता दोन दिवसापूर्वी व्हिडिओ दाखवलेला आहे. खालती दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि वरतून ब्रिजवरून आल्यावर समृद्धी मार्गावरनं दिल्ली मुंबईवर प्रवेश कसा केला ते हे सर्व पाहून तुम्ही एक अंदाज लावू शकता अजून किती दिवस जाऊ शकता. कारण मला बऱ्याचशा कमेंट येतात नेहमी, भाऊ चालू केवळ चालू केवळ, त्याबाबत आपण काही सांगू शकत नाही. गव्हर्नमेंट सारख्या तारखा येतात, डिसेंबरमध्ये चालू, जानेवारीत चालू, फेब्रुवारीत चालू, परंतु सर्व कामे पूर्ण आल्याशिवाय चालू करण्यात काही अर्थ नाही राहणार. असो, आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.